राष्ट्रवादीतल्या बंडानंतर ajit pawar सातत्यानं Sharad पवारांच्या वयाचा दाखला देऊन त्यांना निवृत्तीचा सल्ला देत आहेत. पण पवारांना निवृत्तीचा सल्ला देणारे अजितदादा मात्र नरेंद्र मोदींना पुन्हा सत्तेत आणण्याची भाषा करतायत. त्यामुळे ajit pawar नेमकं कुठलं राजकारण करू पाहतायत असा प्रश्न निर्माण झालाय. पाहूया हा रिपोर्ट.
चौऱ्याऐंशी वय झालं तरी काही जण थांबायला तयार नाहीत.
चौऱ्याऐंशी झालं तरी तुम्ही थांबणार.
अजित पवारांकडून पुन्हा शरद पवारांना निवृत्तीचा सल्ला. बाप कधी रिटायर्ड होत नसतो, आव्हाडांचं प्रत्युत्तर.
बापाला रिटायर करायचंच नसतं.
राष्ट्रवादीत बंड केल्यापासून अजित पवारांनी शरद पवारांच्या वयाचा उल्लेख करत अनेकदा त्यांना निवृत्तीचा सल्ला दिला. आता थांबायला हवं म्हणत अजितदादांनी बंडानंतरच्या पहिल्याच जाहीर सभेत थेट पवारांना निवृत्तीचा सल्ला दिला. आता कल्याणमधील पक्षाच्या मेळाव्यात पुन्हा एकदा अजितदादांनी वय झालं की थांबायचं असतं असं म्हणत शरद पवारांना पुन्हा एकदा टोला लगावलाय. त्याला जितेंद्र आव्हाडांनी देखील जशास तसं उत्तर दिलं.
वय झाल्यानंतर काही वयाच्या नंतर थांबायचं असतं. हा वर्षानुवर्ष चालत आलेली ती परंपरा आहे. परंतु काही काही जण ऐकायला तयार नाही, हट्टीपणा करतात. काही जण पासष्टीला रिटायर होतात, काही जण सत्तरीला रिटायर होतात, काही पंच्याहत्तरीला रिटायर होतात. ऐंशी झालं तरी माणूस रिटायर होणार, चौऱ्याऐंशी झालं तरी तुम्ही थांबणार. काय चाललंय का?
बापाला रिटायर करायचंच नसतं. बापाला रिटायर करायचंच नसतं. बाप हे ऊर्जा स्रोत असतं घरातलं. आई बापा बिना घर सुन सुन वाटायला लागतं.
एकीकडे शरद पवारांना जाहीरपणे निवृत्तीचा सल्ला देणारे अजितदादा मात्र त्याचवेळी नरेंद्र मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधानपदी बसवण्याची भाषा करतायत.
वय झाल्यानंतर काही वयाच्या नंतर थांबायचं असतं. हा वर्षानुवर्ष चालत आलेली ती परंपरा आहे. परंतु काही काही जण ऐकायला तयार नाही, हट्टीपणा करतात. काही जण पासष्टीला रिटायर होतात, काही जण सत्तरीला रिटायर होतात, काही पंच्याहत्तरीला रिटायर होतात. ऐंशी झालं तरी माणूस रिटायर होणार, चौऱ्याऐंशी झालं तरी तुम्ही थांबणार. काय चाललंय का? नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या करता आपण एकत्र आलेलो आहे. चोवीस तासातले अठरा अठरा तास काम करतायत. साडेनऊ वर्षात कधी पंतप्रधानांनी दिवाळी पाहिली नाही. दिवाळीला घरी न थांबता बॉर्डरवर जाऊन जवानांच्या बरोबर त्यांनी त्या ठिकाणी दिवाळी साजरी केली. हे सगळा इतिहास आपल्या बरोबर आहे.
अजित पवारांच्या म्हणण्यानुसार ठराविक वय झालं की राजकारणातून निवृत्त होणं योग्य ठरतं, पण वेळोवेळी शरद पवारांच्या वयाचा दाखला देणाऱ्या अजित पवारांना नरेंद्र मोदींच्या वयाचा विसर पडला की काय अशी शंका यावी. शरद पवारांचा जन्म बारा डिसेंबर एकोणीसशे चाळीसचा. पवार सध्या त्र्याऐंशी वर्षांचे आहेत. तर नरेंद्र मोदी यांचा जन्म सतरा सप्टेंबर एकोणीसशे पन्नासचा, अर्थात नरेंद्र मोदी यांचं सध्या त्र्याहत्तर वर्ष इतकं वय आहे. त्यामुळे कालपर्यंत शरद पवारांच्या नेतृत्वाखाली राजकारण केलेल्या अजित पवारांना बंडानंतर अचानक शरद पवारांच्या वयाची आठवण झाली. त्यानंतर अजित पवार सातत्यानं पवारांच्या वयाकडे बोट दाखवून त्यांना निवृत्तीचा सल्ला देत आहेत. काही दिवसांपूर्वी शरद पवारांनीच अजित पवारांना जाहीर सभेतून प्रत्युत्तर दिलं होतं.
आता एवढंच सांगायचं मी की माझं वय झालं म्हणता, तुम्ही माझं काय बघितले?
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आरपारची लढाई सुरू आहे. आता माघार नसल्याच्या भूमिकेत राष्ट्रवादीचे दोन्ही गट आहेत. अशा परिस्थितीमध्ये अजित पवार सातत्यानं शरद पवारांच्या वयाचा दाखला देत त्यांना निवृत्तीचा सल्ला देत आहेत. त्याचवेळी पंचाहत्तरीत आलेल्या मोदींना मात्र पुन्हा एकदा सत्तेत आणण्यासाठी जंग जंग पछाडतायत. त्यामुळे अजित पवार नेमकं कुठलं राजकारण करू पाहतायत असा प्रश्न निर्माण झालाय. Bureau report, Saam T V news.